नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारी अंडा करी किंवा अंड्याची झणझणीत अशी भाजी किंवा कालवण. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तितकीच चवीला खमंग अशी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 6 अंडे आपण भाजीसाठी टाकून घेणार आहोत. थोडंसं बोटाला गरम लागेल इतपत ही गरम पाणी केलेलं आहे. जास्त उकळत्या पाण्यामध्ये जर टाकलं तर अंडं असं थोडंसं आपटून फुटू शकतं, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी आहे तोपर्यंतच त्याच्यामध्ये अंडे ठेवून घ्यायचे आहेत. तर अंडे कढईमध्ये टाकल्यानंतर पाव चमचा मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे अंड्याची चव छान लागते. आता 5-6 मिनिटांनंतर मी हे झाकण ठेवलं होतं का, तर लगेचच झाकण ठेवायचं नाही, नाहीतर अंडे फुटल्या जातात. 5-7 मिनिटांनंतर हे झाकण ठेवून अंडे उकडून घेतलेले आहेत आपण. तर बघू शकता आता हे अंडे थंड करून घेतल्यानंतर ह्याचे सालं वगैरे काढून घेऊया. आणि खूप दिवसाचे जर अंडे असतील, 8 दिवसापेक्षा जास्त जर झालं तर थोडंसं असं साईडनं अंडं जे आहे ते असं कमी झाल्यासारखं होतं. आता हेही अंडे तशाच प्रकारे झालेले आहेत. तर ह्या अंड्याचे आपण आता हे सालं काढून घेऊया. पूर्ण अंड्याचे जे सालं आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत, थोडंसं सुद्धा याला राहू नाही. यासाठी अंड्याचे सालं काढल्यानंतर हे अंडे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथं वाटणासाठी 2 कांदे, थोडंसं खोबरं, 1 टमाटर, कोथिंबीर आणि 1 लसणाची कांडी घेतलेली आहे. तर हे पूर्ण आपल्याला कट करून भाजून घ्यायचं आहे छान असं. तर हे सर्व कट करून घेतलेलं छान असं आपण परतून घेऊया. तर हे वाटण करण्यासाठी जेवढं व्यवस्थित जे साहित्य आहे छान परतून घेतलं तर ग्रेव्हीला एकजीवपणा येतो, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये कांदा कट करून घेतलेला टाकून घेऊया आणि कांदा थोडासा पातळ कट करून घ्यायचा, म्हणजे पटकन परतला जातो, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आता हा कांदा छान परतून घेऊया. तर बऱ्यापैकी कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. कांदा थोडासा साईडला करायचा आणि खोबरं याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. गॅस जे आहे ते मीडियम ठेवायचा, म्हणजे पूर्ण असं जे आपण साहित्य टाकतोय ते खूप करपणार नाही. तर खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत ह्या कांद्यासोबत, कांदा थोडासा कच्चा असतानाच हे साहित्य टाकायचं, म्हणजे पूर्ण साहित्यासोबत हे सर्व परतलं जातं. आता हे पूर्ण साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हेही छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यातच 2 चमचे फुटाणे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही एकजीव होते. गॅस जे आहे ते बंद करून घेतलेला आहे. आता हे पूर्ण भाजून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला करून घेऊया किंवा थंड करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेतले. याच्यामध्ये लगेचच पाणी थोडंसं टाकून घ्यायचं, साधारण अर्धी वाटी, म्हणजे मिक्सरला लोड येत नाही आणि एकजीव असं होतं. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर हे एकदम स्मूथ होईपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तेव्हा अंड्याची भाजी असो किंवा कुठलीही अन्य एकजीव असे ग्रेव्ही होते आणि चवीलासुद्धा तितकीच छान लागते. तर अशा प्रकारे छान असं वाटून घेतले. तर अंडे असे निम्म्या भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. ते आपण याच्यामध्ये तेल टाकून घेतल्यानंतर हे अंडे छान परतून ह्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. तर छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे छान तडतडल्यानंतर हे जे अंडे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस जे आहे ते मीडियम करून घ्यायचं आहे आणि अंडे छान आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तर बऱ्याच वेळा आपण फक्त अंड जे आहे ते अख्खं असं टाकून भाजी करतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खूप भन्नाट आणि खूप चवदार खमंग भाजी होते अंड्याची. तर आता आपण हे छान अशा प्रकारे हलवून घेऊया, म्हणजे एकसारखा रंग पूर्ण अंड्याला येतो. आता अंड्याला छान रंग येण्यासाठी इथं अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेऊया. तर मिरची पावडर टाकल्यानंतर हे अंडे अशा प्रकारे पलटून घेऊन छान असे थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत पलटून घ्यायचे आहेत. अंडे छान परतून झालेले आहेत, बघू शकता याचा रंग अगदीच डार्क असा झालेला आहे आणि बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळे रंग थोडासा डार्क भाजीचा सुद्धा येतो आणि अंड्याचा सुद्धा. आता हे अंडे जे आहेत आपण ती बाजूला करून घेऊया. तर शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपण इथं काळं तिखट टाकून घेणार आहोत किंवा तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तरीही चालेल. तर याच्यामध्ये दुसरं जास्त काही टाकायची गरज नाही. तर आपण इथं 2 चमचे काळं तिखट टाकून घेणार आहोत. आता ह्या तेलामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवलेला आहे मी, नाहीतर पूर्ण जे मसाला आहे ते जळला जाईल. याच्यामध्ये थोडंसं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण ग्रेव्ही करून घेतली होती ते टाकून घेऊया. गॅस इथं लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. आता आपण ही छान याच्यामध्ये परतून घ्यायची आहे ग्रेव्ही. छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घेतल्यानंतर भाजीला एकजीवपणा येतो आणि जेव्हा आपण रस्सा भाजी करू तेव्हा हा जे चोथ्यासारखं खाली बुळाला किंवा तळाला राहतात तसं राहत नाही एकजीव शिजल्यामुळे. तर आता याला 5 ते 6 मिनिट छान अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे ग्रेव्ही, जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत. 5-6 मिनिट ग्रेव्ही परतून घेतल्यामुळे तेल थोडंसं सेपरेट झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. परत पाणी टाकल्यानंतर आणखीन 5-6 मिनिट ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एकदम बारीक गॅस करायचा आणि ही झाकून घ्यायची आहे ग्रेव्ही 2 मिनिटासाठी. तर बघू शकता एकदम छान अशी तर्री आलेली आहे याला आणि ग्रेव्हीसुद्धा एकदम छान अशी शिजलेली आहे. एकदम लो फ्लेम करायची आहे, खूप फास्ट गॅस केला ती येणार नाही, त्याच्यामध्येच ती मिक्स होते. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरच ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता थिकनेस तुम्हाला कितपत ठेवायची त्याच्यानुसार ठेवायचं आहे. खूप पातळ पाहिजे असेल तर पाणी थोडंसं वाढवायचं, तरीही गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
तर इथं मी खूप पातळ रस्सा भाजी करणार नाही, तर थोडीशी मीडियम अशी ही रस्सा भाजी करणार आहे. आता जे अंडे आपण परतून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. खूप वेळ शिजवायची गरज नाही, का तर ग्रेव्ही आपण बराच वेळ शिजवलेली आहे आणि अंडे पण उकडलेले आहेत त्यामुळे, किंवा परतून घेतलेले आहेत त्यामुळे फक्त 2-3 मिनिट हे छान शिजलं की भाजीला तर्री छान येते. तर आता हे अंडे टाकल्यानंतर हलकेसे असे पूर्ण व्यवस्थित हलवून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि अगदी लो फ्लेमवर आपण हे 2-3 मिनिट शिजवून घेऊया. तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 4-5 मिनिट असंच ठेवून दिलं होतं. तर बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे आणि अगदी परफेक्ट अशी आपली अंडा करी झालेली आहे. तर आजची अंडा करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर अगदी झटपट होणारी तितकीच खमंग अंडा करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.